सहेली संस्थेतर्फे विहिगाव येथे ब्लँकेट व साडी वाटप कार्यक्रम संपन्न. सहेली संस्थेतर्फे विहिगाव ग्रामपंचायतमधील दराचीवाडी या ठिकाणी गरीब आदिवासी बांधवांना व महिलांना ब्लँकेट, ग्रामीण भागात राहत असलेल्या आदिवासी व गरजू बांधवांचे थंडीपासून रक्षण करण्यासाठी ब्लँकेट वाटप करण्यात आले व साडी वाटप कार्यक्रम संपन्न झाला. सहेली संस्थेचे ट्रस्टी जयप्रकाश बैसाणे यांनी दराचीवाडी तसेच विहिगाव ग्रामपंचायतमधील सर्व पाडे दत्तक घेण्याबाबत सांगितले. तसेच गरजवंतांना मदत करून स्वावलंबी बनवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहेत. विधवा महिलांना शिलाई प्रशिक्षण देऊन त्यांना शिलाई मशीन देण्याबाबत, तसेच आई किंवा वडील मृत झालेले आहे अशा पाल्याच्या मुलांना बालसंगोपन योजनेअंतर्गत मुलांच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य मिळवून देण्यास सहेली संस्था मदत करेल. तसेच तळागाळातील लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यास सहेली संस्था नेहमी तत्पर राहील. मुलांच्या शिक्षणाद्वारे आदिवासी बांधव पिढ्यानपिढ्या चालत आलेली गरिबी व शोषण पासून मुक्ती मिळवू शकतो, याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली. त्यांच्या सांगण्यामधून असे समजते की शासनाकडून जी योजना मिळते ती तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम हे सहेली संस्था करेल व खऱ्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ देईल. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील घोडके, नियतक्षेत्र वनाधिकारी यांनी केले. जयप्रकाश बैसाणे, सहेली संस्था ट्रस्टी अमोल उंडे, राजेश सकट, सुनील घोडके, नियतक्षेत्र वनाधिकारी विहीगाव, ज्योती फसाये, नियतक्षेत्र वनाधिकारी बिवळ, पत्रकार गणेश वाघ. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सहेली संस्थाचे पदाधिकारी तसेच ग्रामस्थ त्या संख्येने उपस्थित होते. अमोल उंडे, CSR fund पुरवठा करणारे सर्व ग्रामस्थ यांचे आभार व्यक्त करून कार्यक्रम संपन्न केला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे कसाऱ्याचे प्रतिनिधी गणेश वाघ यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.